इंग्रजी वर्षातील पहिला सण असलेल्या मकर संक्रांतीनिमित्त वाळूज महानगर परिसरातील विविध मंदिरांमध्ये वाण देण्यासाठी सुवासिनी महिलांनी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सुवासिनी महिलांनी भगवंतांच्या चरणी वाण अर्पण करून आपल्या सौभाग्याचे रक्षण आणि त्यांना उदंड आयुष्य मिळण्यासाठी मनोकामना केली आहे. पाहुयात. मकर संक्रांतीला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भारतीय प्रत्येक सणाला वैज्ञानिकही महत्त्व आहे. जानेवारीच्या महिन्यामध्ये येणाऱ्या या सणाला बळीराजाच्या शेतामध्ये सुगीचे दिवस आलेले असतात. तसेच थंडीचा कडाका असल्याने संक्रांतीला शरीराला ऊर्जा मिळावी म्हणून तिळगुळाचे लाडू दिले जातात. तसेच निसर्ग आणि काळ्या आईच्या म्हणजेच शेतीप्रती सद्भावना व्यक्त व्हावी याकरिता या सणाच्या दिवशी शेतातील हुरडा, ओंबी, हरभरा, बोर, गाजर, तीळ, ऊस, बिब्यांची फुले सुवासनी महिला मातेच्या सुगड्यामध्ये भरून त्याचे विधिवत पूजा करतात. सुगड्यातील हे मिश्र धान्य वाण म्हणून सुवासिनी महिला एकमेकींच्या ओटी भरून आपल्या पतीच्या नावाने उखाणे घेत आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे अशी मनोकामना करतात. मकर संक्रांती निमित्त वाळूज महानगर परिसरातील राम मंदिर प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर येथील विठ्ठल रुक्माई मंदिर, मोहटादेवी मंदिर, सप्तशृंगी माता मंदिर यासह विविध मंदिरांमध्ये महिलांनी मनोभावे दर्शन घेऊन पूजा केली आहे. तसेच मंदिर परिसरामध्ये महिलांनी एकमेकींची ओटी भरत तिळगुळ देत पारंपरिक पद्धतीने उखाणे घेत संक्रांत सण उत्साहात साजरा केला. संक्रांतीनिमित्त परिसरातील सर्व मंदिरे हे सुवासिनी महिलांच्या गर्दीने फुलून गेली होती. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.